देशातील महिलांना आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त सिलेंडरमध्ये चक्क 3000 रुपये सूट. ए घुम्या, 3000 रुपये नाही, 300 रुपये. काय हाय ते पैसे खात्यातले त्यांच्या काढून घेतो का काय? माफ करा, पाकिट जास्त मिळाल्यामुळे थोडी जी पत्रकारिता आहे ती इकडे तिकडे झालेली आहे. महिला दिनानिमित्त देशाचे पंतप्रधान श्रीयुत नरेंद्र मोदी यांच्याकडून महिलांसाठी घवघवीत अशी सूट, मोठं असं गिफ्ट देण्यात येत आहे. घरगुती सिलेंडर याला चक्क 300 रुपयांची सबसिडी देण्यात येत आहे. कंसात उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत येणाऱ्या गॅस कनेक्शनसाठी. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त देशाचे पंतप्रधान श्रीयुत नरेंद्र मोदी यांच्याकडून महिलांसाठी खूप मोठी भेट देण्यात येत आहे. उज्ज्वला गॅस योजनेत असलेल्या महिलांसाठी चक्क 300 रुपयांची सूट, 300 रुपयांची सबसिडी मिळत आहे. आपण पाहू शकता, नरेंद्र मोदी यांच्याकडून, सॉरी सॉरी, देशाचे प्रधानमंत्री श्रीयुत नरेंद्र मोदी यांच्याकडून देशातील महिलांना हे सर्वात मोठं गिफ्ट देण्यात येत आहे. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे देशातील नागरिकांना काय मूर्ख समजत आहेत का, हा प्रश्न सध्या देशाच्या नागरिकांना पडत आहे. आज ऐन निवडणुकीच्या तोंडावर आल्यानंतर फक्त काही दिवसांवरच आचारसंहिता लागू होणार असल्या कारणाने देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 300 रुपयाची जी आहे ती सबसिडी उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत येणाऱ्या जे गॅस कनेक्शन आहे त्यांना त्यांनी त्या ठिकाणी दिली. खरे तर देशाच्या प्रधानमंत्र्यांनी या देशाची किती लूट या गॅस कनेक्शनच्या माध्यमातून लोकांची केली आहे याचा रिपोर्ट सगळ्यात अगोदर पाहणं खूप जास्त गरजेचं आहे. 2016 साली उज्ज्वला गॅस योजना आली. त्या गॅस योजनेअंतर्गत ग्रामीण भागामध्ये ठिकठिकाणी जे लोक ज्यांचे चुलीवर स्वयंपाक व्हायचे त्या लोकांपर्यंत जे आहे ते सिलेंडर पोहोचवले गेले. त्या काळामध्ये सिलेंडरचे दर साधारण जे आहे ते 600 ते 650 रुपये सिलेंडरचे दर होते. हेच दर 2014च्या अगोदर जे आहे ते 450 ते 500 रुपये होते. मात्र ते दर त्यांनी साधारण 800 रुपयावर नेले आणि त्या 800 रुपयांवर 300 रुपयाची सबसिडी जी आहे ती सर्वच नागरिकांना जी आहे ही केंद्र सरकारने, ह्या मोदी सरकारने, ज्या मोदी सरकारच्या जाहिराती हे गावभर फिरवत आहेत, त्या मोदी सरकारने जे आहे ती लोकांना 300 रुपयाची सबसिडी दिली. यांना कोणी सबसिडी मागितली होती का? तुम्हाला जर लोकांना कमी भावामध्ये किंवा ज्या दरामध्ये सिलेंडर द्यायचे आहे त्या दरामध्ये सिलेंडर द्यायला नक्की प्रॉब्लेम काय होतोय, हा सर्वात पहिला प्रश्न देशातील नागरिकांचा आहे. जर 450ला सिलेंडर होते तर 450 रुपयालाच लोकांना द्यायचे होते. ते सिलेंडर 750 ते 800 रुपयावर नेले आणि 300 रुपयाची सबसिडी बँक अकाउंटमध्ये येणार, ती पण 1-1.5 महिन्यानंतर, 15 दिवसानंतर, 20 दिवसानंतर. अशी ही योजना सगळ्यात पहिल्यांदा नरेंद्र मोदींनी या केंद्र सरकारने जी आहे ती देशामध्ये राबवली.
आणि त्याच्यानंतर 2016 साली यांनी जी आहे ती उज्ज्वला गॅस योजना आली. योजनेमध्ये किती भ्रष्टाचार झाला तो भाग वेगळाच, मात्र या योजनेअंतर्गत जे आहे त्यांनी ग्रामीण भागामध्ये उज्ज्वला गॅस योजना पोहोचवली. पहिल्यांदा लोकांनी ती जी आहे ती गॅस सिलेंडर खरेदी करण्याची ग्रामीण भागातल्या लोकांची देखील क्षमता होती. मात्र ज्यावेळी ही सबसिडीच बंद झाली न सांगता, त्या सबसिडीविषयी तर कोणीही बोलत नाही, कुठेही त्याच्याबद्दल वाच्यता नाही. त्या सिलेंडरवर केंद्र सरकारने सबसिडी दिली, त्यावेळी ते पैसे परत येत आहेत या गोष्टीचा आनंद लोकांना होता. सिलेंडर 50 रुपयाने, 20 रुपयाने, 30 रुपयाने, 40 रुपयाने सलग वाढत वाढत वाढतच जात होते. ज्यावेळी ह्या सिलेंडरचे दर 900 950 पर्यंत पोहोचले, त्याच्यानंतर नरेंद्र मोदींनी रेडिओवरून, जाहिरातींमधून या देशातील तमाम नागरिकांना एक आवाहन केलं की ज्यांना या सबसिडीची गरज नाही त्यांनी कृपया ही सबसिडी स्वतःची रद्द करावी. आणि नरेंद्र मोदींवर प्रेम असणाऱ्या लोकांनी त्यांच्या प्रेमाखातर खूप साऱ्या लोकांनी ही जी सबसिडी आहे ही रद्द देखील करून टाकली. चांगली गोष्ट आहे, काही वाईट नाहीये. प्रधानमंत्र्यांवर प्रेम करणं हा काही गुन्हा नाहीये, ते केलं पाहिजे, त्यांचा आदर केला पाहिजे, त्याच्या बाबतीत कोणाच्याही मनामध्ये दुमत असण्याचं कारण नाही. मात्र या प्रेमाचा आधार घेऊन एखादा घरातला एखादा मुलगा असतो तो जो उडानटप्पू होतो का, की जो या प्रेमाचा, आपल्या पालकांनी आपल्यावर केलेल्या प्रेमाचा गैरफायदा घेतो, तो वाया जातो, तशा पद्धतीचं हे काम आहे. ज्यावेळी लोकांनी सबसिडी सोडली त्याच्यानंतर देखील या सिलेंडरचे दर वाढले. सिलेंडरचे दर 1000च्या पुढे गेलेले देखील आपण पाहतो आणि पाहिलेलं आहे. आणि आता निवडणुकीच्या तोंडावर जे आहे ते 25, 50, 100 रुपये जे आहेत ते काही टप्प्याटप्प्याने कमी करतायत ते, आणि निवडणुकीच्या नंतर पुन्हा वाढवतील. सर्वात मोठा स्कॅम, सर्वात मोठा भ्रष्टाचार आणि सर्वात मोठा धोका तर काय दिला गेलेला आहे माहितीये का? या गोष्टी लोक ज्या ठिकाणी बोलायला हवे त्या ठिकाणी बोलत नाही आणि ज्या ठिकाणी बोलायला जातात लोक त्या ठिकाणी डायरेक्टली नोटिसा लावल्या गेल्या. लॉकडाऊन काळामध्ये सबसिडी कोणालाही न सांगता बंद केली गेली, सगळ्यांची सरसकट सबसिडी बंद केली गेली लॉकडाऊन काळामध्ये. आणि ही सबसिडी, या सबसिडीविषयी ज्यावेळी तुम्ही गॅस कनेक्शन ज्या ठिकाणाहून घेतलं त्या ठिकाणी बोलायला गेल्यानंतर त्या ठिकाणी सरळ सरळ नोटिसा लावण्यात आल्या की सबसिडीविषयी या ठिकाणी कुठलीही चौकशी करू नये. मग या सबसिडीची जबाबदारी घेणार कोण? नरेंद्र मोदींनी किंवा केंद्र सरकारने सबसिडी दिली. आता ज्यांना सबसिडी रद्द नव्हती करायची किंवा ज्यांना सबसिडी रद्द करायची होती त्यांनी तर केली, काही प्रॉब्लेम नाही. काही जणांची परिस्थिती नसेलही, आणि परिस्थिती नसणे हा काही प्रॉब्लेम नाहीये, प्रत्येकाची परिस्थिती असतेच असं काही गरजेचं देखील नाहीये. तर ज्यांची परिस्थिती नव्हती त्यांची देखील सबसिडी जी आहे ती हिसकावून घेण्याचं काम हे केंद्र सरकारने केलं. याच्याविषयी कोणी बोलत नाही, याच्याविषयी माध्यमे बोलत नाही. आणि का बोलत नाही माध्यमं, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. मात्र 300 रुपयाची सबसिडी उज्ज्वला गॅस योजनेला मिळाली, माध्यमांनी फक्त रस्त्यावर उतरून पेढे वाटायचेच बाकी ठेवलेले आहे. ही आपली खरं पत्रकारिता आहे का? खरंच माझी माध्यमांमधील सर्व बांधवांना विनंती आहे तुम्ही राहता कुठे ते तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही राहत आहात छत्रपती शिवाजी महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही राहत आहात. तुम्ही राहत आहात कुठे? ये आझादी झुटी है, देश की जनता भूकी है असे म्हणणाऱ्या अण्णाभाऊ साठेंच्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही राहता. अहो, तुमचा महाराष्ट्राचा बाणा दाखवा की तुम्ही कसे लढता, तुम्ही सत्य पत्रकारिता कशी आणता, तुम्ही लोकांच्या समस्या कशा मांडता. ते राहिले बाजूला आणि फक्त सरकारचे गुणगान करण्यात, सरकारचे कौतुक करण्यातच तुम्ही तुमचं आयुष्य आणि तुमचं स्किल तुमचं वाया घालवत आहात. तुमचं काम काय आहे? सरकारला प्रश्न विचारणं. पण तुम्ही ते करताय नाही. तुम्ही फक्त सरकारवर कौतुकाची सुमनं उधळण्यामध्येच धन्यता मानत आहात. ही पत्रकारिता आहे? या पत्रकारितेपेक्षा पत्रकारिता नसलेली बरी ना. या सगळ्या गोष्टींचा माझे सगळे न्यूज चॅनल वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करतील अशी अपेक्षा आहे. त्यांना राग नक्कीच येईल. माझे देखील कित्येक मित्र, कित्येक माझ्या जवळचे लोक जे आहेत ते मीडियामध्ये आहेत. मला वाईट वाटतं या सगळ्या गोष्टी पाहताना. तुम्ही प्रश्न का विचारत नाही? प्रश्न विचारलं पाहिजे. जे विचारतात त्यांचं कौतुकच आहे, त्यांचं जाहीर आभार देखील व्यक्त करतो मी. मात्र जे विचारत नाहीत त्यांनी ह्या झोपेतून बाहेर निघा. लोकांना तुमची गरज आहे, या महाराष्ट्राला तुमची गरज आहे, या देशाला तुमची गरज आहे, तुमच्या खऱ्या पत्रकारितेची गरज आहे, तुमच्या प्रश्नांची गरज आहे. तुमच्या हातामध्ये बूम आहे, तुमच्या हातामध्ये माईक आहे, याचा अर्थ तुमच्या हातामध्ये एक जबाबदारी आहे. त्या जबाबदारीचं भान ठेवा आणि प्रश्न विचारा. लूट किती केली गेली लॉकडाऊन काळापासून, सबसिडी कशी काय बंद केली गेली न सांगता, हे प्रश्न विचारा. कोण गेलंय भारत गॅसमध्ये, कोण गेलंय HP मध्ये, कोणाला विचारलंय तुम्ही जाऊन की का हो सबसिडी डायरेक्ट न सांगता कशी काय बंद झाली? आणि ही जी काही अब्जावधींची लूट महाराष्ट्रभरामध्ये, देशभरामध्ये गेल्या काही वर्षापासून केली गेली आणि अब्जावधींची लूट करून थोडंफार काहीतरी लोकांच्या पदरामध्ये भीक दिल्यासारखं टाकण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्याचा कौतुकाचा सोहळा केला जातोय. महिला दिनानिमित्त गिफ्ट दिलं जातंय. अहो, महिलांचं किती शोषण केलंय या सरकारने, याच्यावरती बोला. ज्या काही महिला ज्यांनी सिलेंडर उज्ज्वला गॅस योजनेअंतर्गत घेतलं होतं ते सिलेंडर घेणं परवडत नाही म्हणून पुन्हा चुली चालू केल्या, तो रिपोर्ट दाखवा. ग्राउंड रिपोर्ट हवा आहे. जर देशामध्ये सगळं चांगलं चांगलंच चाललेलं आहे तर देशामध्ये एवढी महागाई का वाढलेली आहे हा प्रश्न विचारा.